हॅलो स्टुडंट, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Easy English Grammar for eight nine ten. Student, खडखड इंग्रजी वाचायला शिका या आपल्या सिरीजमध्ये आपण काही व्हिडिओचा अभ्यास केला. मध्य मध्यंतरी काही दिवस मला व्हिडिओ अपलोड करता नाही आले, त्याबद्दल सॉरी. सो आज आपण सातव्या दिवसाचा व्हिडिओ पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण मोठे मोठे शब्द कशा पद्धतीनं वाचायचे आहेत ते आपण पाहणार आहेत. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन भाग अभ्यासणार आहोत. एक तर पहिली गोष्ट आपल्याला अभ्यासायची आहे की मोठे मोठे शब्द जे आहेत ते आपण कशा पद्धतीनं वाचू शकतो, म्हणजे कितीही मोठा शब्द आला तरी तुम्ही काय अशी ती युक्ती आहे की ज्या युक्तीच्या मदतीनं तुम्ही मोठा शब्द पण पटकन वाचू शकणार आहात, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट आपल्याला शिकायची आहे ती म्हणजे काही सफिक्सेस आपण अभ्यासणार आहोत. पहा, T I O N, C I A N, S I O N आणि double S I O N सगळ्यांचे स्पेलिंग वेगवेगळे आहेत, परंतु या चारही शब्दांचा उच्चार एकच आहे, शन. तर मग हा शन शब्द आपण जर उच्चारात आला तर नेमकं स्पेलिंग कोणतं वापरायचं? बघा, उच्चारात शन शब्द आलाय तर मग मी टी I O N लिहू, सी I A N लिहू, एस I O N लिहू का डबल एस I O N लिहू, असा प्रश्न अनेकांना पडतो. म्हणजेच आपण ह्याचा Spelling rule पाहणार आहोत की कुठे आपण टी I O N वापरायला हवंय, कुठे एस I O N, कुठे डबल एस I O N आणि कुठे सी I A N वापरायला पाहिजे, कारण चारही शब्दांचे उच्चार पहा एकच आहे, शन शन शन. मग आता हा शन शब्द कसा वापरायचा याचे काही रूल्सही आपण आज अभ्यासणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहायचा आहे. दोन्हीही गोष्टींसाठी अत्यंत महत्त्वाचे असे रूल्स मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर जास्त वेळ न घालवता आपण अभ्यासणार आहोत. सर्वात प्रथम बघूया की मोठे मोठे शब्द आपण पटकन कशा पद्धतीनं वाचू शकतो. तर स्टुडंट्स पहा, जेव्हा आपल्याला मोठे शब्द येतात, मग मोठे शब्द म्हणजे काय येत असतात, तर दिलेला एखादा रूट वर्ड असतो, त्या रूट वर्डला कुठले तरी सफिक्स जोडलेले असतात. ज्याला मी तुम्हाला या अगोदरचे व्हिडिओ ज्यांनी पाहिले त्यांना तुम्हाला माहिती आहे की हे जे आहे त्याला मी शेपटी असं म्हणते, है ना. हे शेपटी असतात, काही शेपट्या लावलेल्या असतात शब्दांना. तर त्या शेपट्या ज्या आहेत ते आपण उच्चार त्याचे शिकायचे असतात. मग त्या शेपट्या तुम्हाला कळाल्या की या शेपटीला काय म्हणतात, या शेपटीला काय म्हणतात, आणि मग आपण ते कुठे वापरायला पाहिजे, त्याचा उच्चार कसा करायला पाहिजे, त्याचं स्पेलिंग काय लिहायला पाहिजे, या गोष्टी जर तुम्ही शिकून घेतलात तर तुम्हाला तो शब्द वाचता पण येईल पटकन, आणि दुसरी गोष्ट त्याचं स्पेलिंग सुद्धा तुम्हाला लिहिता येईल. सो आज तुम्ही मोठे मोठे शब्द वाचणारच नाही आहात तर त्याचे स्पेलिंग सुद्धा तुम्ही बनवू शकणार आहात. बघा, एकच आपण इथे सफिक्स पाहतो आहोत, स्पेलिंग वेगवेगळे आहेत याचे, पण उच्चार सेम सेम आहे. T I O N शन, C I A N शन आणि सर्व शन. ओके, तर आता बघूया आपण असे जर शन उच्चाराचे शब्द आले तर आपण पटकन कशा पद्धतीने वाचायचं. एक गोष्ट तर तुम्हाला समजली आहे की टी I O N शेवटी असेल तरी मला शन उच्चार करायचा आहे. इथे पण शन, इथे पण, इथे पण शन उच्चार. मग आता ह्या शन उच्चाराचे शब्द बघा तुम्ही कसे पटापट वाचू शकाल. तसं बघा, आधी आपण वाचन कसं करायचं ते बघूया. बघा इथे एज्युकेशन, एज्युकेशन, एज्युकेशन. ओके, म्हणजे शन उच्चार करायचा आहे. मोठा शब्द आहे म्हणून घाबरायचं नाही. टी I O N आहे, शन उच्चार करा. जसं की education, pollution, operation, celebration, celebration. फोड करून तुम्ही दोन दोन शब्दाचा, आपण याच्या पूर्वीच्या ज्या व्हिडिओजमधनं आपण हे पाहिलेलं आहे की आपण शब्द वाचन कसं करायचं असतं, तर त्यासाठी आपल्याला शब्दांची फोड करावी लागत असते. मग शब्दांची फोड करत असताना नेमकी किती शब्दांची करावी, दोन शब्दाची करू का तीन शब्दांची करू, तर त्यासाठी सुद्धा मी तुम्हाला रूल सांगितलेला होता. पहा, एक जनरल रूल असा असतो की कॉन्सनंट आणि वॉवेल याची जोडी करायची असते. मग एक वॉवेल असू शकतो, कधी कधी दोन वॉवेल येतात, तर कॉन्सनंट आणि वॉवेलची पेअर करायची. आता जसं इथं पहा से, त्यानंतर ली, से सी ई, कॉन्सनंट आहे, ई वॉवेल आहे, याची जोडी केली. ली, एल ई, एल कॉन्सनंट आहे, ई वॉवेल आहे, सो त्याची एक जोडी केली. ब्र, ब्र हा जोड शब्द आहे, त्याच्यासोबत ए, त्याची एक जोडी केली, ब्रे, सेलिब्रेशन. टी I O N चा उच्चार करायचा आहे शन, सो सेलिब्रेशन असा शब्द तयार होईल. आता तुम्ही म्हणाल मॅडम आम्हाला जर हे नाही समजली फोड तर काही हरकत नाही, तुम्ही दोनच्या ऐवजी तीन शब्दांची फोड जरी एकत्र घेतली तरी काही फरक पडत नाही. आपण फोड का घेतो आहोत तो नियम नाही, पण आपल्याला शब्द वाचायला सोपं जावं यासाठी आपण ती शब्दांची फोड करत असतो. पॅरेंट्स जर व्हिडिओ पाहत असतील तर त्यांच्या मुलांना शिकवत असताना त्यांनी हे शब्दांची फोड मुलांना समजावून सांगावी. दोन लेटर घेऊ शकता, तीन लेटर घेऊ शकता, काही हरकत नाही. सो बघा, त्यानंतर बघा डे, डी, के, शन, दोन दोन लेटर घेतोय, एक कॉन्सनंट एक वॉवेल, कॉन्सनंट वॉवेल या पद्धतीनं. सो डे, डी, के, शन. मी डायरेक्ट सांगते आहे कारण आता तुम्हाला याचे उच्चार माहिती झालेत. अगोदरचे ज्यांनी सहा व्हिडिओज पाहिले नसतील त्यांनी ते जरूर पाहून घ्यायचे. त्यासाठी प्लेलिस्ट कशी पाहायची आपल्या चॅनलवरची ते जरूर शिकून घ्या कुणाच्या तरी मदतीनं. येत नसेल तर प्लेलिस्टवर मी पूर्ण प्लेलिस्ट टाकलेले आहेत, खडखड इंग्रजी वाचायला कसं शिकायचं याची प्लेलिस्ट येते. त्या प्लेलिस्टला जर दाबलं तर त्याच्यामध्ये या अगोदरचे सहा व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला सिरियली पाहता येतात. खूप जणांचे फोन येत आहेत आणि ते सांगत आहेत की मॅडम, आम्हाला सर्व व्हिडिओज पाहायचे आहेत, तर आम्ही ते कसे पाहू शकतो? तर त्यासाठी एकच पर्याय आहे, आपल्या चॅनलवर जायचं आहे. चॅनलवर गेल्यावर प्लेलिस्ट नावाचं बटन येतं, ते प्लेलिस्टचं बटन दाबा. त्यानंतर तुम्हाला हे नाव असलेली प्लेलिस्ट दिसेल, ती दाबा. त्याच्यामध्ये या अगोदरचे सहाला सहा व्हिडिओज आहेत. स्टुडंट्स, मी एकही व्हिडिओ जो आहे तो अनलिस्टेड टाकत नाही. सर्व काही घेतलेले व्हिडिओ जे आहेत ते आपले ओपन आहेत, ओपन टू एव्हरी वन, कुणीही त्याचा अभ्यास करू शकतो. सो कुठलेही पेड नाही आहेत, काहीच नाही, कुठेही पैसे द्यायची तुम्हाला गरज नाही आहे. सो तुम्ही फक्त प्लेलिस्टमध्ये जायचं कसं हे कुणाकडनं तरी शिकून घ्या. सो बघा, मग यामध्ये मी अगोदर रूल्स सांगितलेले, त्यामुळे सर्व सांगत नाहीये. So celebration, dedication, completion, completion, organization, realization. Okay, so real, real, real शब्द तुम्हाला वाचता येऊ शकतो. सो किंवा री लाय जे शन अशी पण फोड करू शकता तुम्ही. आर ई ए पेअर आहे इथे वॉवेलची. सो री, त्यानंतर लाय दोन जोडी दोघांची, जे दोघांची जोडी, शन, रिअलायझेशन, रिअलायझेशन. या मेथडनी पण तुम्ही जोड्या पाडू शकता. त्यानंतर बघा student, C I A N शन अशा उच्चाराचे शब्द बघूया. म्युझिशियन. आता हे शब्द कसे येतात आणि केव्हा केव्हा येतात ह्याचे मी रूल्स तुम्हाला सांगणारच आहे. सर्वात प्रथम आपण बघतोय ते वाचायचे कसे. ओके, याचे रूल्स मी तुम्हाला सांगणारच आहे. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण हे रूल्स फार महत्वाचे आहेत. कारण तुम्हाला स्पेलिंग लिहिताना अडचण येते, उच्चार शन येतो. म्युझिशियन शब्द दिला मॅडमने, तर म्युझिशियनमध्ये मी काय लिहू? टी आय ओ एन लिहू, एस आय ओ एन लिहू का सी आय ए एन लिहू? हा प्रश्न पडतो की नाही? मग तो आपल्याला त्याच्या शंका दूर करायच्या असतील तर त्यासाठी आपल्याला ह्याचे नियम पाहायचे, तर ते मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे. सो बघा, आधी वाचायचं कसं बघूया. Musician, beautician, magician, optician, dietitian, politician, politician. Okay, त्यानंतर बघा S I O N शन जर आलेला असेल तर ह्या एस आय ओ एन चे मात्र दोन उच्चार होतात, शन किंवा जन, जन किंवा जन. झ न म्हणता ज चा उच्चार, ज आणि झ दोन्हीच्या मधला उच्चार करायचा असतो, जन, जन. ओके, सो दोन उच्चार आहेत, ते केव्हा करायचे त्याचा रूल मी सांगतेच, पण इथे आपण फक्त वाचूया. Expansion, pension, compulsion, revision, revision, decision. बघा डिसिजन, ऑकेजन, ऑकेजन. तुम्हाला दिसेल शन आणि जन असे दोन उच्चार आहेत. का करायचे, केव्हा करायचे त्याचा रूल सांगणारच आहे. त्यानंतर बघा double S I O N जरी आलेलं असेल तुमच्या शब्दात तरी तुम्ही उच्चार करणार आहात शन. मग कसं वाचाल? Admission, admission, depression, depression, submission, submission. Okay, then next permission, permission, impression, impression, expression, expression. Okay, बघा शब्द मोठे मोठे आहेत, पण ते मोठे जरी असतील तर आपल्याला जर हे असे सफिक्स आणि त्याचे उच्चार जर माहिती असतील तर तुम्ही ते परफेक्ट वाचू शकाल. आता स्टुडंट आपण पाहणार आहोत सेकंड पार्टमध्ये की ह्या शब्दांचे हे नेमके स्पेलिंग हेच केव्हा लिहायचे, ते जर कळालं तर शन उच्चार आल्यावर कोणत्याही शब्दाचं तुम्ही करेक्ट स्पेलिंग लिहू शकणार आहात. अनेक अनेक विद्यार्थ्यांना, अनेक जॉब करणाऱ्यांना हा प्रश्न पडत असतो की नेमकं शन उच्चार आला तर कोणतं स्पेलिंग लिहावं. विद्यार्थ्यांना पण हा प्रश्न सतावतोच. बघूया आता आपण T I O N, T I O N असं स्पेलिंग आपण कधी लिहायचं शन उच्चार आलाय. सपोज आपल्याला शब्द लिहायला दिलाय एज्युकेशन, एज्युकेशन. आता मला एज्युकेशनचं स्पेलिंग कसं लिहावं? शनचे मला मॅडमनी शिकवलेले चार उच्चार आठवत आहेत, T I O N, C I A N, S I O N, double S I O N. काय लिहू एज्युकेशनचं स्पेलिंग? सो मग कसं ओळखायचंय तर बघा स्टुडंट, एज्युकेट. आता इथे थोडंसं बारीक सारीक गोष्टी अभ्यासायच्या असतात, यासाठी तुम्हाला बेस वर्ड माहिती पाहिजे असतात. ठीक आहे. सो बेस वर्ड म्हणजे कसं बघा, आता एज्युकेशन शब्द कशापासून झालेला आहे? ऍक्च्युअल हे जे सर्व हे सर्वच सफिक्स आहेत, हे चार सफिक्स आहेत, त्याला सफिक्स म्हणायचं, शेपटी ज्याला आपण म्हटलं तर हे सफिक्स आहेत, शेपटी आहेत. तर ह्या शेपटी आपण का वापरतो? तर मेनली वर्ब शब्द असतो, क्रियापद. क्रियापदापासून नाऊन तयार करण्यासाठी आपण हे चारही सफिक्स वापरत असतो. जसं की बघा आता इथे हा शब्द आहे, तर इथे तुम्हाला येईल शब्द बघा, याचा वर्ब फॉर्म तयार होत असतो एज्युकेट. ओके, सो एज्युकेट पासून आपण एज्युकेशन हे नाऊन तयार केलेलं आहे. हा आहे वर्ब, हा इथे असणार आहे pollute, P O L U double L U T E, pollute. Okay, next असणार आहे operate, operate, R A T E, operate. Okay, so बघा ह्या शब्दांपासून हे वर्ब आहे, या शब्दांपासून आपण हे नाऊन तयार केले. एज्युकेट पासून एज्युकेशन, पल्यूट पासून पोल्युशन, ऑपरेट पासून ऑपरेशन. म्हणजे आता टी आय ओ एन केव्हा लावायचं ते बघा. आपण ज्यावेळेस ह्या बेस वर्ड नीट समजून घ्या, बेस वर्ड पाहायचा आहे आपल्याला, म्हणजे वर्ब फॉर्म, याचा उच्चार पाहायचा आहे. याचा शेवटचा उच्चार जर ट ट येत असेल, बघा इथं ट येतो, एज्युकेट ट उच्चार आहे, टी ई टी ई, इथे सुद्धा टी ई शेवटी आहे. सो उच्चार ट आला पाहिजे. इथं शेवटचा सायलेंट असतो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की शेवटी ई आला तर तो सायलेंट असतो. सो उच्चार शेवटचा आपला इथे येतो ट, एज्युकेट, पोल्यूट ट येतो, ऑपरेट ट उच्चार येतो. ओके, ह्याच्यात पण celebrate, dedicate, complete, complete. Okay, so हे खालचे दोन शब्द वेगळ्या रूल्सचे, ते नंतर सांगते. सो बघा, अशा पद्धतीनं जर ट उच्चार शेवटी येत असेल तर त्यावेळेस आता ह्या जो टी ई आहे हा ई रिप्लेस करायचा आहे, किंवा तुम्ही म्हणू शकता टी ई रिप्लेस करायचा आहे आणि टी ईच्या ऐवजी टी I O N जोडायचा असतो. ओके, टी ई काढून टाकायचा आहे, त्याऐवजी टी I O N शन लावायचा आहे. म्हणजे एज्युकेट पासून नाउन तयार होईल एज्युकेशन. पहा स्टुडंट, बरेचसे विद्यार्थी हे आठवी नववी दहावी अकरावी बारावी यासारख्या क्लासेसला जे आहेत तर त्यांना वर्ब पासून नाउन तयार करा असा पण प्रश्न येतो, त्यांना सुद्धा हे खूप उपयुक्त आहे. सो अतिशय महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे, जरूर शेअर करा तुमच्या सर्व अशा क्लासेसच्या विद्यार्थ्यांना आणि जे इंग्रजी वाचायला शिकतायत, ज्यांना स्पेलिंग रूल्स शिकायचे आहेत, जे जॉबला आहेत वेगवेगळ्या, पण त्यांना स्पेलिंग लिहिता येत नाहीत, लिहिताना प्रॉब्लेम होतोय, इंग्रजी बोलताना प्रॉब्लेम होतोय, तर असे सर्व रूल्स तुम्हाला वन बाय वन शिकावे लागतील. लिहित चला, नोट्स करत चला, काढत चला, म्हणजे तुम्हाला ते सोपं जाईल. सो बघा, अशा पद्धतीनं जर ट साऊंड शेवटी येत असेल तर त्यावेळेस शेवटचा टी ई जो आलेला असेल तर तो काढून टाकायचा असतो आणि त्याच्याऐवजी टी I O N लावायचा. म्हणजे टी I O N केव्हा लावायचा? शेवटी ट साऊंड आला तर. ओके, नेक्स्ट रूल बघा, इथे आणखी एक रूल तुम्हाला दिसेल. पहा, इथे जो शब्द आहे तो तुम्हाला दिसेल, याचा आपण ऑर्गनाइज रूट वर्ड पाहूया आपण, organise, N I Z E. Okay, so शेवटी याच्या I Z E, realise यामध्ये सुद्धा रिअलाइज झेड ई येतो शेवटी, रूट वर्डला सांगते. सो रिअलाइज हे रूट वर्ड असेल. सो ज्या वेळेस I Z E हा एंडिंगला शब्द असेल त्यावेळेस हा झेड ई मधला ई जो आहे तो ए मध्ये रिप्लेस करायचा, ई चा बदल ए करायचा आणि त्यानंतर टी I O N लावायचं. ओके, हा एक रूल आहे. उच्चार सेमच असणार आहे, फक्त स्पेलिंग लिहित असताना इथे एक बदल करावा लागतो. जसं इथे आपण यामध्ये वर्बचा शेवटचा टी काढूनच टाकतो, तसा इथे आपल्याला ए काढायचा, सॉरी ई काढायचा आहे आणि इथे ए लिहावा लागतो आणि त्यानंतर टी I O N लावावं लागतं. तर हा आहे तो महत्वाचा रूल. सो आशा करते की टी I O N केव्हा लावायचं, तर टी उच्चार आल्याच्या नंतर, शेवटी टी उच्चार आल्यास. आता बघूया आपण सी I A N शन केव्हा लिहायचे. ओके, सो आता शन लावायचं केव्हा? तर ज्या वेळेस जॉबशी रिलेटेड, कुठल्या तरी व्यक्तीचा जॉब कोणता आहे हे सांगणारे जेव्हा शब्द येतात, प्रोफेशन सांगणारे शब्द येतात, तर त्यावेळेस आपल्याला सी I A N शन लावायचे. म्हणजे शन उच्चार जर आला आणि तो जो दिलेला शब्द जो आहे तो जर प्रोफेशन दाखवत असेल, व्यवसाय धंदा दाखवत असेल, तर त्यावेळेस आपल्याला स्पेलिंग लिहायचे सी I A N. जसं की बघा, म्युझिक पासून म्युझिशियन, म्युझिशियन म्युझिक शिकवणारा, म्युझिशियन. ओके. ब्युटी, ब्युटिफाय करणारा, ब्युटिफुल बनवणारा, ब्युटिशियन बनवणारी, ब्युटिशियन. ओके. मॅजिक, मॅजिक करून दाखवणारा, मॅजिशियन, मॅजिशियन. हे व्यवसाय आहेत त्यांचे, हे प्रोफेशन आहे, ते त्यांचा जॉब आहे. सो असे जॉब सांगणारे जेव्हा शब्द येतात आणि त्यावेळेस जर शन उच्चार येत असेल तर तेव्हा स्पेलिंग लिहायचं असतं C I A N. Okay. So त्याच पद्धतीनं optician, dietitian, politician, right. Next rule बघणार आहोत, S I O N शन. इथे तर एस I O N शनचा उच्चार एकतर शन आहे आणि दुसरी गोष्ट काही शब्दांमध्ये याचा उच्चार जन. मी म्हटलं ज आणि झच्या मधला उच्चार करायचा आहे जन. ओके. सो जास्त फॉनेटिकली सांगत बसणार नाही कुठे कोणता उच्चार होतो वगैरे. सो लक्षात ठेवायचंय फक्त एस I O N आल्यावर मग मी शन उच्चार कुठे करायचा आहे आणि जन केव्हा करायचा आहे आणि केव्हा हे स्पेलिंग मी लिहायचे आहे. ओके. तर बघा आता हा जो शब्द आहे या शब्दामधला एक्सपान्शन, शन उच्चाराच्या अगोदरचा शब्द पाहायचा. जर तो एल किंवा एन असेल, ओके, एल किंवा एन असेल तर त्यावेळेस त्या शब्दाचा उच्चार करायचा आहे शन, राईट. इथं बघा एक्स पान, पान, एन, एन आले. शन उच्चाराच्या अगोदर काय आले? एन आलेले. शन उच्चाराच्या अगोदर एल किंवा एन येत असेल, म्हणजे ल किंवा न चा साऊंड येत असेल तर त्यावेळेस शन उच्चार करावा लागतो आणि स्पेलिंग लिहावं लागतं एस I O N. थोडासा लेंदी आहे, थोडंसं अवघड वाटेल, किचकट वाटेल, पण व्हिडिओ पुन्हा बॅक जा थोडासा आणि तोच रूल डबल ऐका आणि समजून घ्या. आणि एकच रूल ऐकल्यावर एकाच रूलचे शब्द लिहून काढा, म्हणजे तुम्हाला परफेक्ट होईल. त्यानंतर बघा कंपल्शन, पल, ल, ल साऊंड येतोय. सो ल साऊंड आला की S I O N शन उच्चार करायचा आहे आणि स्पेलिंग लिहायचंय S I O N. Okay. So बघा इथे आपण एज्युकेशनमध्ये ट साऊंड आहे त्यामुळे आपण इथं टी I O N लावतो एज्युकेशनला, पण एक्सपान्शनमध्ये आपल्याला न चा उच्चार आहे शनच्या आधी, न किंवा एलचा उच्चार असेल तर आपल्याला एस आय ओ एन लावायचे, म्हणजे एक्सपान्शन. बघा, उच्चार शनच आहे पण आपण एस आय ओ एन लावतोय कारण एन आहे. पेन्शनमध्ये पण न आहे, एन आहे. कंपल्शनमध्ये एल आहे, म्हणून शन उच्चार. आता बघूया झन उच्चार केव्हा होतो. ठीक आहे, स्पेलिंग सेमच आहे पण उच्चार झन आहे, राईट? तर तो उच्चार झन केव्हा करायचा? बघा, जर A E I O U किंवा आर आलेला असेल, आर शन उच्चाराच्या अगोदर जर A E I O U आलेलं असेल किंवा आर लेटर असेल तर त्याच्यानंतर एस आय ओ एन लावतो, त्यावेळेस त्यावेळेस जन उच्चार करायचा आहे. ओके, जसं की बघा रिव्हिजन, व्ही आय आलेला आहे म्हणजे वॉवेल आलेला आहे, इथे पण वॉवेल आलेला आहे, इथे ए वॉवेल आलेला आहे. So A E I O U यापैकी कोणताही vowel शन, S I O N शन किंवा जन शब्दाच्या आधी जेव्हा येतो तेव्हा त्याला शन न म्हणता जन उच्चार करायचा आहे. मग कसा? Revision, revision, decision, decision, occasion, occasion, occasion. Okay, so या पद्धतीनं आपल्याला हा रूल लक्षात ठेवायचा आहे. Now double S I O N, केव्हा double S I O N लिहूया? सो उच्चार तर शनच असणार आहे, मग double S I O N केव्हा लिहायचंय? तर बघा इथे सुद्धा तुम्हाला रूट वर्ड लक्षात घ्यायचा आहे, राईट? सो रूट वर्ड लक्षात घ्यायचा. बघा हे पहिल्या आणि दुसऱ्या ह्या दोन्ही उच्चारांसाठी तुम्हाला रूट वर्ड लक्षात घ्यायचे आहे. बघा इथे पण रूट वर्ड लक्षात घ्यावा लागतो आणि ह्या डबल एस आय ओ एन ला पण रूट वर्ड लक्षात घ्यावा लागतो. तर इथे बघा ऍडमिशन, तर याचा रूट वर्ड जो आहे तो आहे ऍडमिट. ऍडमिट म्हणजे तुमच्या लक्षात येईल की शब्दाच्या शेवटी एम आय टी आहे. जर शब्दाच्या शेवटी एम आय टी असेल, बघा इथं मी लिहून दाखवलंय एम आय टी किंवा शेवटी एस एस असेल, डबल एस असेल, तर त्यावेळेस आपल्याला शनचा उच्चार आल्याच्या नंतर double S I O N लिहायचं आहे. ओके, आता जिथे डबल एस असेल शेवटी त्यामध्ये तर डबल एस ऑलरेडीच असणार आहे, पण ऍडमिटमध्ये डबल एस नाहीये. सो काय करायचं आहे, ऍडमिट मधला हा शेवटचा टी काढून टाकायचा आहे आणि त्याऐवजी लिहायचा आहे double S I O N. Okay, म्हणून ह्या ऍडमिटचं झालं बघा ए डी एम आय आणि टी काढला double S I O N, admission. इथे पहा डिप्रेस, याचा रूट वर्ड काय असणार आहे? डिप्रेस, म्हणजे हा शेवटचा डबल एस आहे, हा रूट वर्ड आहे डिप्रेस. मग डिप्रेस पासून डिप्रेशन, शेवटी एस एस आलं. मग आता याचा आपल्याला नाउन फॉर्म करायचा आहे, फक्त डबल एस ला डबल एस आणि I O N, depression, depression. Okay, म्हणजे डबल एस आलेला असेल तर ऍज it is ठेवा आणि I O N लावा, साऊंड होईल शन.
सबमिशन यामध्ये सुद्धा सबमिट शब्द होतो. रूट वर्ड होईल सबमिट. मग शेवटी आलेला आहे M I T. M I T आलं तर शेवटचा टी काढून टाकायचा आहे आणि double S I O N लावावं लागतं. So submission. So मला वाटतं की कुठे शन आल्याच्या नंतर कोणता आपण स्पेलिंग लिहायला पाहिजे हे तुम्हाला समजलं असेल. थोडासा किचकट भाग आहे, पुन्हा एकदा रिपीट सांगते तुम्हाला इन शॉर्टमध्ये फक्त रूल्स. ओके, शन कुठे लावतो बघा, टी I O N शन केव्हा लिहायचं, शन उच्चार आला तर टी I O N केव्हा लिहिणार, जर रूट वर्ड, त्याचा रूट वर्ड पाहायचा, एज्युकेशन काय रूट वर्ड होतो, रूट वर्डचा उच्चार जर शेवटी ट आला, ट उच्चार येत असेल, एज्युकेट, पल्यूट, ऑपरेट, ट येते शेवटी, शेवटी ट येत असेल तर टी I O N लावायचं. ओके, म्हणजे टी I O N लावण्यापूर्वी शेवटचा टी ई काढून टाकावा लागतो. नेक्स्ट रूल आहे शन उच्चार आला तर सी I A N केव्हा लिहायचं, प्रोफेशन दाखवत असेल शब्द तुमचा तर त्यामध्ये सी I A N लिहायचं. त्यानंतर एस I O N कधी लिहायला हवं आपण, तर जर दिलेल्या शन शब्दाच्या अगोदर ल किंवा न चा उच्चार असेल, एल किंवा एन आलेला असेल तर एस I O N शन शब्द तयार होतो. आणि जर त्या शब्दाच्या शन उच्चाराच्या अगोदर स्वर किंवा आर आलेला असेल, स्वर A E I O U किंवा आर आलेला असेल तर जन उच्चार करायचा आहे, जन. ओके, सो अशा पद्धतीनं स्पेलिंग एस I O एनच लिहिणार आहात पण उच्चार करणार आहात जन. ओके, नेक्स्ट असणार आहे double S I O N केव्हा लावायचा आहे, जर शब्दामध्ये रूट वर्डला एम आय टी आलेला असेल किंवा रूट वर्डच्या शेवटी डबल एस असेल तर त्यावेळेस आपल्याला एम आय टी असेल तर टी काढून टाकून double S I O N लावायचे. मुळात शब्दात डबल एस असेल तर फक्त I O N लावायचे. सो अशा पद्धतीनं हे सर्व अतिशय महत्त्वाचे असे रूल्स आहेत. इंग्रजी वाचन कसं करावं मोठ्या शब्दांचं तेही पाहिलं आपण, आणि लिहित असताना आपण नेमका शन शब्दाचा उपयोग कसा करायचा ह्या दोन गोष्टी आज आपण शिकलेलो आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. तुम्हाला जर ही सिरीज, ही सर्व सिरीज आपली फ्रीमध्ये आहे पण ती यूट्यूबवर आहे हे लक्षात घ्या. मला पुन्हा फोन येत आहेत की आणखी कोणती फ्री सिरीज आहे, तर पुन्हा वेगळी कोणती फ्री सिरीज नाही. हे जे आपण अकरा दिवसातले व्हिडिओ अपलोड मी करत आहे हे सर्व अकरा दिवसातले जे व्हिडिओ आहेत हा कोर्स आपला फ्री आहे. तो तुम्ही अकरा दिवसातले अकरा व्हिडिओ पाहिले तर तुमचं इंग्रजी वाचन शंभर टक्के पक्कं होऊ शकतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. Thank you so much for watching. Thank you.